काजू, काजू, माझा तुझ्यावर लई जीव आहे, मला तू लई आवडतेस.
मला बी तू लय आवडतो.
कोई मिल गया.
I love you Chandu.
मी पण लव you काजू.
असं वाटतं दूर कुठेतरी समुद्राकिनारी आपलं घर असावं आणि तिथं तू आणि मी, दुसरं कोणीच नसावं.
नंद्या?
नंद्या पण नाही.
आणि मग माझा बाप?
काय हे, काय बोलते मी आणि तू काय बोलतोय?
काजू, मला असं वाटतं तू माझ्या डोळ्यात बघावं, मीही तुझ्या डोळ्यात असं तासन तास बघत बसावं आणि आपल्याला इथं डिस्टर्ब करायला कोणीच नसावं.
चंदू,
काजू,
चंदू,
काजू,
चंदू.
काजू.
चंद्या, हरामखोर, माझ्या पोरीला नादाला लावतोस तुझ्या तर आता. थांब. चल.
सरपंच सोडा, सरपंच, सरपंच, सरपंच सोडा मला. सरपंच, सरपंच.
चल चल चल. अरे सरपंच नाही, तुझा बाप आहे.
मग सरपंच कुठे गेला?
म्हणजे आता तू बी स्वप्न बघायला लागला का? त्या नंद्याचा हा वाण नाही पण गुण लागला बघ तुला.
आयला सपन होत लय भारी होत.
हे घे. कालचे दोन्ही नमुने होते ना. काका म्हणालीस म्हणून जीव द्यायला चालला होता तो.
दोघे नव्हते पण एक नक्की होता.
काय म्हणाली?
काही नाही, काही नाही.
ए बराबर, आपल्याला गुरुजींकडे जायचं.
हो.
उद्या काल लय भारी सपन पडलं होतं.
हा होय,
होय, सपनात मी किस करणार तेवढ्यात लागा ते सरपंच आलं ना.
कसं असतं हे बघ, प्रत्येक लव्ह स्टोरी मध्ये एक तरी विलन असतोच.
होय लागा.
काय म्हणतोस, कधी पण बघतो. पण मला एक सांग, आतलं विचारायचं तुला, बरोबर ना?
मग नाही नाही, तसं कसं इसरीन लागा.
विसरलास ना?
हा, रातभर झोप नाही, स्वप्नात पण तीच दिसत्या. रातभर एवढाच विचार करतोय की कसा प्रपोज करू, कसा प्रपोज करू.
हा, असं यायला पाहिजे.
हम्म हम्म तो की
का लागा तो रम्या, ए रम्या ये. अरे रे गांधी
काय ना काल सरपंचाची पोरगी तुला काका म्हणाली म्हणून <laughs> खरंय का?
रम्या लय जाम पचका झाला. अरे मी ज्यूस द्यायला चाललो होतो, परत म्हणलं राहू दे, विचार याला.
आई काय सांगतोस?
होय
तुला कोणी सांगितलं?
चंद्या ना अरे सारखं काय मारत असतो त्याला?
तुझ्या
बघण्यासारखं असं करता येते. नंद्या, आज मला मारू नको बरं का. आज माझा स्पेशल दिवस आहे.
स्पेशल म्हणजे
मी आज तिला प्रपोज करणार आहे,
कोणाला?
सरपंचाच्या पुरीला.
अरे पण तिला तर ह्यानं केलं ना.
त्याला काका म्हणली नाही, आता माझा नंबर आहे.
अच्छा असं आहे या, तुझं नाही तर माझं.
मग
अरे मग येऊ मला बघायला पाहिजे है की नाही?
होय, चल तू बी. पण लगा तुमच्या देखत मला प्रपोज करायला कस तर वाटते.
हे मग तू नाच सोड, मग तुझ्या नाही होणार.
सोड ए गप्पासा, चला चला बघा कसं करतो प्रपोज.
काय जमणार?
चला चल रे, चल तू बी चल चल.
चल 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 बघूयाच कसा करतोय प्रपोज.
मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. तुम्ही माझ्या स्वप्नात येता.
काय दी?
नसेल प्रेम तर नाही म्हणून सांगायचं ना. मारायला का तुझ्या बापाचं खातो का तो?
मग काय तुझ्या बापाचं खातो का रे? आणि who are you?
Shut up. मी कोण हे जर सांगितलं तर तू कोण हे विसरशील, लक्षात ठेव. तुला तर दाखवतो. आणि हॅलो, तू काय स्वतःला ऐश्वर्या राय समजलीस?
आता मी तुला सोडणारच नाही, सोडणारच नाही तुला मी.
थांब, मी सोडत नाही का? सोडायला पकडून तर दाखव ना आधी मला तू.
तुझ्या मी सोडणारच नाही तुला मी आता.
अगं
ए गप,
दी प्लीज, दी प्लीज,
सोड. समजते कोण स्वतःला तू? काय अरे
पण तिचा काय संबंध?
काय संबंध तुझा?
अरे तिचा काय संबंध? तिच्या
काय संबंध तुझा?
चल चल जाऊ दे, सोड, चल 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 सोड.
पण तुझा संबंध काय तुझा?
सोड सोड मला, त्याला बघते. सोड सोड काजल, सोड. नालायक निसटला माझ्या हातातून. परत सापडू देस त्याला, दाखवते.
इकडे या. काय रे, काय चाललं रे?
कुठे
हा,
कुठं काय?
काय नाही,
आम्ही काहीच नाही केलं सरजू भैया.
मग करायचं
म्हणजे
सरपंचाच्या दोन पोरी पटवायच्या आणि त्यांच्याशी पळून जाऊन लग्न करायचं. काय प्रत्येकी 1-1 लाख रुपये देईन. किती?
एक
1 लाख?
एक
1-1 लाख. हा, चला लागा कामाला, बसा.
मी काय म्हणतोय, एक एक लाख रुपये मिळणार, पोरी पटू, मग करायचं काय? हा,
ज्याला पटेल त्याला पटेल.
काय म्हणतोय? Okay done.
डोक्यात गेला माझ्या नालायक कुठला.
दी चिडू नको ना प्लीज.
अगं पण तो आहे तरी कोण? नालायक नीच.
अगं आपल्या गावातलाच आहे.
परत भेटू दे तरी मला, दाखवतेच मग.
अगं उगाच कशाला वाढवतेस?
अगं पण त्याची हिंमत तरी कशी झाली तुला विचारायची?
अगं फक्त विचारलं ना त्याने.
एक मिनिट, तुझ्या मनात तसं काही नाही ना काजू?
दी प्लीज, काही काय.
मग ठीक आहे, आता बघतेच त्याला.
चंद्या, कालच्या भांडणावरनं मला तर वाटतंय 1 लाख रुपये आपल्याला काय मिळणार नाही.
मला तर हातातला घासच गेल्यासारखं वाटत नंद्या, पण ती लय भारी बघत होती ना का माया.
ए लय येडा हो नकस. काय त्याच्या आईला. तो ते रम्या आलं बघ. काय रम्या, अरे काय गॉगल बिगल, नवीन शर्ट, अरे गाडी बिडी, हा
गॉगल, अरे गाडी,
नोकरी लागली ना म्हणून.
रम्या, तर लवकर सांग पुढं काय काय करायचं.
पुढं आयडिया. मी काय म्हणतो, तुम्ही दोघं मिळून त्यांची माफी मागा.
माफी?
माफी?
हो. हे बघ नंद्या, चंद्या, आपल्याला जर पुढे जाऊन त्यांना पटवायचं असेल तर तुम्हाला त्यांची माफी मागितलीच पाहिजे.
चंद्या, आता
माफी मागायला त्यांच्यापर्यंत सांगणार कोण पण रे?
जायचं कसं तिथं बरं?
अरे तो बारक्या बारक्या आहे ना, तो जातो ना सरपंचाच्या घरी, सारखा जात
हा हा हा,
लागले आता भारी.
येत असतोय. त्याला भेटू आणि त्याला सांगू की असं असं काम कर आमचं.
चालते, थांब त्याला फोन करतो.
हा कर कर,
कर लवकर कर.
अरे पण ते कुठे भेटेल?
बारकी कुठे भेटेल रे?
फोन कर की.
अरे हा, त्या फिर्यावर असते ना सारखं, थांब त्याला फोन करतो.
हा फिर्यावर फिर्यावर लवकर फिर्यावर.
हॅलो, हा फिर्या, अरे मी रम्या बोल.
काय रे, काय काम होतं?
हा कुठे आहे तू?
हाय की इथं मंदिरपाशी.
मंदिरापाशी. तिकडे काय करतोय? बरं बरं, मला सांग, बारके आहे का तुझ्या बरोबर?
हाय की.
बरं बरं, थांबा तिथंच, आलो आम्ही. हा काम आहे जरा
बरं बरं, या या. रम्या आहे रे. काय म्हणते? येतो म्हणला, इथं मंदिरपाशी.
मंदिरापाशी.
चला चला चल.
जाऊया का? चला
आली काय? आली.
काय फिर्या,
काय म्हणते का?
मस्त बढिया.
काय काम होतं?
बारक्या, ते जरा बारक्याकडे काम होतं.
काय
बारक्या, तू सरपंचाच्या घरी जातो ना सारखा?
तुम्ही?
होय.
आमचे काम कर की बाबा.
काय
अरे ते काल जरा आम्ही त्यांच्याबरोबर हुज्जत घातली होती, जरा त्यांची माफी मागायची. त्यांना फक्त एवढंच सांग की काल ज्यांनी तुमच्याबरोबर हुज्जत घातली नंद्या आणि चंद्या, त्यासनी मला तुमची माफी मागायची आहे. फक्त कुठं आणि कधी भेटणार एवढं सांग.
आणि घरात नाही बर का, बाहेर कुठं तरी.
हा हो
हो हो, बाहेर.
बारक्या, यांच्या नादी लागू नको.
हे तुझं काम झालंय ना, आता जातो.
निघ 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 निघ,
काशी करा तुमची, जा तुम्ही.
जा जा.
जातो.
मग करशील ना तेवढं काम?
तेवढं करू शकतो तुमच्यासाठी.
हा जा जा,
लाग कामाला.
करल बघ काम.
नाही नाही, मला बी वाटतं करेल ना हो.
कोण? काजल, कोण आहे बघ जरा.
बारक्या,
हो, तुमच्याकडे जरा काम होतं.
कोण आहे ग?
बारक्या, ये ना आतमध्ये.
ती काल तुमच्यावर पोरांनी हुजत घातली होती का नाही, त्यातून तुमची माफी मागायची.
कोण ती मूर्ख डांबरट पोरं?
डांबराटच आहे ती जरा.
दी जाऊ दे ना, कशाला वाढवते?
माफी काय? ठीक आहे, त्यांना म्हणावं गाव बाहेरच्या महादेवाच्या मंदिराजवळ भेटा.
बरं बरं, येतो मी.
माफी काय? ओके,
माफी मागा त्यांची.
आमचं जरा चुकलंच, आम्हाला तुमची माफी मागायची होती म्हणूनच काल बारक्याला पाठवलं होतं.
असू द्या, तुम्ही माफी.
एक मिनिट, पण माफी तुम्ही नाही, त्याला मागायला सांगा. जा, त्याला पाठवा.
रम्या, ती म्हणते की तूच माफी मागितली पाहिजे. विचार.
मी
हो.
ठीक आहे, थांबा तुम्ही. माफी आणि मी माफी माय फूट.
लाईक करा लाईक, सबस्क्राईब करा सबस्क्राईब, शेअर करा शेअर आणि घंटी वाजवा घंटी आणि पाहत रहा हाणून गेलं गाव.
Cut it.
Trapaholics, real trap shit.